नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. धुळ्यात स्मारक बांधकामाच्या नावाने जागा हडपण्याचा प्रयत्न, माजी आमदार अनिल गोटेंनी केला पत्रकार परिषदेतून आरोप. धुळे शहरातील मालेगाव क्रॉस रोड परिसरात असलेल्या बांधकामाधीन असलेल्या नव्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाची जागा हडपण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार अनिल नाना गोटे यांनी केलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जुन्या पुतळ्याजवळ नव्याने भव्य छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक उभारण्यात येत आहे. धुळे महानगरपालिकेच्या माध्यमातून या स्मारकाची उभारणी करण्यात येत असल्याची माहिती देखील माजी आमदार अनिल गोटे यांनी दिली असून नव्याने उभारण्यात येत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या नावाखाली सुमारे 75 कोटी किमतीच्या 1500 स्क्वेअर फूट जागेवर बांधकाम करून ते हडपण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी केला आहे. या संदर्भात आपल्याला वकील मिळत नसल्याने आपण स्वतःच धुळे न्यायालयात दाद मागणार असल्याची माहिती देखील माजी आमदार अनिल अण्णा गोटे यांनी आज आयोजित पत्रकार परिषदेच्या माध्यमातून माध्यमांशी बोलताना दिली आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक नाही, स्मारकाच्या नावाखाली जे अनधिकृत बांधकाम आहे आणि 75 कोटी रुपयाचं जागा 1500 चौरस फुटाचं महापालिकेच्या खर्चाने बांधकाम करून घेऊन जिथे भविष्यामध्ये त्याचा उपयोग काय होणार आहे याचा काही काडीमात्र खुलासा नाही. त्याच्याबद्दल, त्या चबुतऱ्याबद्दल माझी हरकत आहे.
या संदर्भामध्ये
आमचं जाहीर आहे ना, आम्ही कधी लपवून ठेवलंय? मला दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून गोळ्या धरायची सवय नाही. सगळ्या लढाया मी समोर लढलो, मागून नाही.
या स्मारकाची भूमिका काय असणार?
11 तारखेला न्यायालयासमोर उभा राहील मी. काय पुढची भूमिका काय आम्ही सांगितलं. न्यायालयाला पुढे आम्ही सगळे कागद ठेवू. या अटी आणि शर्ती आहेत, याची पूर्तता करायची आपली खात्री असेल तर आम्हाला सांगा. आमचं काय म्हणणं नाही. कोणाला एक चौरस फूट जागा धुळेकर जनतेची मी हडप करू देणार नाही. 11 तारखेला कोर्ट, मी 11 तारखेला कोर्टातच हजर राहणार. मी स्वतः प्लीज करणार आहे. सुरू आहे न्यायालयीन लढाई. मुकदमा क्रमांक 189/25 दाखल आहे.
पहिली गोष्ट महत्वाची अशी आहे की माझ्या ह्याच्यामध्ये मी 18/1/2013 या तारखेचं माननीय सर्वोच्च न्यायालयाचं एक माइलस्टोन निकालपत्र जोडलेलं आहे. काय त्या निकालपत्रामध्ये सर्व राज्यांना सर्वोच्च न्यायालयाने नोटीस काढली आणि विचारलं की रस्त्याच्या कडेला पुतळे उभारणं त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? देशातल्या सर्व राज्यांचे प्रतिनिधी, प्रतिनिधी म्हणजे ॲडव्होकेट जनरल त्या हेरिंगला उपस्थित होते. आणि ह्याच्यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने सुमोटो दखल घेतली होती. महत्वाचा मुद्दा. आणि त्यांनी सांगितलं, सगळ्या राज्यांचं ऐकून घेतलं आणि त्यांनी सांगितलं, state government shall not grant any permission for installation of the any statue or construction of any structure in public roads.